नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय की आज जवळपास मार्केट 22,800पर्यंत या लेवलला आलं आहे. मार्केट अजून 22,500पर्यंत जाण्याची शक्यता आहे बजेटपर्यंत, 1 फेब्रुवारीपर्यंत. आणि 1 फेब्रुवारीनंतर मार्केट काही सांगता येत नाही, 22,500च्या खाली जाऊ शकतं. कारण की बजेट जर चांगलं आलं तर मार्केट 22,500च्या वर जवळपास ट्रेड करू शकतं, नाहीतर मार्केट 22,200, 22,200पर्यंत मार्केट जाऊ शकतं. आज आपण बघतो की सकाळी सकाळी चायनाचं मार्केट हे चायनाचे मार्केट थोडंसं डाऊन साईडनं ओपन झालं आणि गिफ्ट निफ्टीसुद्धा डाऊन साईडनं ट्रेड करत होती. त्यावरूनच समजलं होतं की आज 22,800पर्यंत मार्केट ट्रेड करण आणि 22,600पर्यंत मार्केट ट्रेड क्लोज करू शकतं. याची काही सांगता येत नाही, पण 22,500पर्यंत 1 फेब्रुवारीपर्यंत मार्केट जाऊ शकेल असं तरी अंदाजा आहे. आणि आपण बघतोय की सर्वच मार्केट डाऊन साईडनं चालू आहे. अमेरिकेचे पॉलिसी चेंज झाल्यामुळे सगळेच वर्ल्ड मार्केटवर त्याचा परिणाम दिसून येत आहे अशा प्रकारे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.